ऐक ना मानसी, मला तुला एक बोलायचं
बोल ना.
होतं. ऐक ना, मला ना
हम्म नोट्स हव्यात का तुला?
मला खरं
माझ्याकडे आहे, देऊ का?
अरे नाही, नोट्स नाही, थांब ना एक मिनिट.
हा.
अरे मला कसं बोलायचं समजा नाही.
अरे बोल ना, त्यात काय एवढं?
म- मला आहे ना तू खरंच खूप लय आवडते.
काय
I love.
म्हणजे तुला मी आवडते?
हा.
अरे तुला तर माहित आहे ना की मला इंटरेस्ट नाहीये प्रेमा प्रेमात, आणि मला एक छानशी नोकरी करायची आहे आणि नोकरीनंतर जॉब करणार आणि माझ्या आई वडिलांना सांभाळणार मी.
कर की न, तुला नाही म्हणत नाही मी. हा.
<laughs> तसं नाही रे, माझ्या मनामध्ये ना लग्नाचा विषयच नाहीये आणि हे प्रेम प्रेम मला नाही पटत हे सगळं.
हम्म.
माझ्या घरच्यांनी मला शिक्षणासाठी पाठवलंय तर मी तेच करणार.
अरे अरे खरंच माझा तुझ्या लय खूप जीव होता ना.
सॉरी.
हम्म?
अरे समजू शकते मी, मला काय तुझ्या भावनाचा अपमान नाही करायचा आहे, पण मी नाही ह्या प्रेमाप्रेमाच्या भानगडीत पडू शकत.
ऐक ना मानसी, तू तुला मी म्हणत नाही की तुला शिक्षण कर नको करू म्हणून.
हम्म
शिक्षण कर ना, मी तुला ह साथ बी द्यायला तयार आहे ना. हम्म?
हम्म.
असं नाही म्हणत की बाबा आपण रिलेशन मध्ये आल्यानंतर तू हे करू नको ते करू. तू तुला मला माहित असं बी काय कमी आहे तुला?
अरे नाही, तुझ्यामध्ये काहीच कमी नाहीये, पण मी माझ्या डोक्यात प्रेमाचा विषय पण नाही अरे, कारण की मी शिक्षणासाठी येते ना, तर मला तेच करायचंय.
हम्म?
हे बघ, तुझ्यात काहीच कमी नाहीये, मला सगळ्या गोष्टी तुझ्या आवडतात, पण मला ना प्रेमात इंटरेस्ट नाहीये.
अप-
आणि माझ्या घरचे जिथं म्हणते ना तिथं मी लग्न करणार आहे, आणि तुला ना माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल, एकदम झकास. <laughs>
पण तू नाही ना भेटणार ग. हम्म?
पण मी असं तुम्हाला जबरदस्ती पण नाही करू शकत ना.
तु- मी तुला जबरदस्त जबरदस्ती कुठे केली ग? तुला मी विचारलंय फक्त, तुझ्या शब्दाच्या पुढे सुद्धा जाणार नाही मी.
मग तेच तर,
तू वेळ घे थोडा ना.
मला नाही घ्यायचा वेळ बी. प्रेम एकतर्फी आहे, माझं नाही तुझ्यावर, तुझं आहे माझ्यावर.
अरे माझं तर आहेच ना, तुझं नाही ठीक आहे, मान्य आहे मला, पण होईन ना आज ना उद्या कधीतरी होईनच ना.
नाही, नाही होऊ शकत.
का?
हे बघ, तू मला जास्त आता फोर्स नको करू, मला ना या गोष्टी ऐकून खूप हे व्हायला लागले, मी जाते.
ऐक ना मानसी, विचार करून सांग तू, असं बी नाही की बाबा.
हम्म. ऐक ना, मी तुला दरवेळेस सांगते, अरे मला नाही विचार करायचा सगळ्या गोष्टीवरती या. आणि मी तुला म्हणलं ना मला शिक्षणात इंटरेस्ट आहे, मला तेच करायचंय.
बरं तुला एक मी सांगतो, तुला आहे ना मी माझ्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावरची मी तुझी वाट बघत जाईल.
बरं ठीक आहे, मग बघत बस वाट, मला नाही बघायची कोणाची वाट.
पण का मा- मानसी ऐक ना, अय मानसी.
आईला काही चांगलं राहून सुद्धा उपयोग नाही झाला ना का.
कच्चा वाला ना.
मला वाटलं तिला मी असं राहीन आवरण म्हणलं होतं. बघू परत एकदा कधीतरी आयुष्यात असं ना तिला माझी किंमत त्यावेळेस कळन कळन तिला बी.
आईला लय दिवस झालं गावात फिरलेलो बरं का असं.
हा ना, लय दिवस
कोण आहे थांबू थांबू थांबू. ऐक ना, आ, लय दिवसातनं दिसली गावात जरा.
हम्म
हा. हम्म. ऐक ना, भारी दिसते तू लय.
हम्म इश, thank you.
issue करायसारखं काय तवा त्यात.
असं मला कोणीतरी पहिल्यांदा बोललं ना की छान दिसते म्हणून.
हा का? क्यूट दिसते माहिती का, लय क्यूट.
हम्म thank you.
मला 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 कसं सांगू, मला तर लय आवडली यार.
सांग ना. खरंच का?
हा, मग खोटं सांगेल का मी यार. दिसते तर दिसते, चांगली दिसते, किती होत किती मस्त आहे तुझ्याबद्दल असं वाटतं नाही का.
बाद झाली माझी तारीफ आता.
त्याच्या ह्या गोष्टी विचार काय करणार ते सांग.
अ, मी अ, तुला विचार करून सांगू का?
वहिनी बघ. म्हणजे आता तू विचार-
मला ना थोडा टाइम हवाय. म्हणजे कसं की मुली लवकर सांगत नाही, नाही का?
म्हणजे बघ हा, किती तास, दोन तास म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की तू
मी सांगेन ना तुला बरोबर वेळ आल्यावरती.
हम्म, मला तू आवडत नाही.
हा, मी म्हणलं ना वेळ आल्यावर सांगेन मग मी.
नको, असं नको करू. मला मला असं दम निघा ना यार, म्हणजे असं बघितलं ना तो ना.
असंच आहे मी. मग तुला दम काढावा लागेल. मीच म्हंटल ना विचार करून सांगन.
किती वेळ, किती वेळ, किती वेळ?
वेळ वेळ नाही सांगणार बाबा, जेव्हा टाइम येईल ना तेव्हा स्वतः तुला भेटायला येईल.
हा
हम्म हम्म.
भेटायला ना.
बरं ठीक आहे, जाते मी आणि विचार करून सांगते.
आली. एक काम करते, गाडी गाडी घेऊन गाडी घेऊन गाडी घेऊन इकडे जा, इकडे जा, इकडे थांब, मी आलो. ऐक ना, तू त्या दिवशी म्हणली होती सांगते विचार करून, अजून सांगितलं नाही, कधी सांगणार आहे? अरे मी तुला नंबर मागून किती दिवस झालं, अरे दोन दिवसात नंबर देते म्हणली होती, आज एवढा टाइम लावतात का नंबर द्यायला? हा म्हणजे तुला मी आवडत नाही असं म्हणायचंय तुला?
मुलींना एवढाच टाइम लावतात.
बर, हा, मग कसं
तसं नाहीये, जर मला तू आवडतच नसता तर मी टाइमच मागितला नसता तुझ्याकडे, डायरेक्ट नाहीच म्हणलं असतं ना.
म्हणजे आवडतो म्हणायचं मी का?
हो म्हणजे <laughs> आवडतोस तुम्हाला.
हम्म. हम्म. मी काय म्हणतो ऐक की, ऐक की, एवढा एवढा टाइम घालण्यात अर्थ नसतो माहिती आहे काय गोष्टींना.
हम्म
आतापर्यंत आपण किती किती भारी एन्जॉय केला असता. हा? मग
काय
काय काय काय तुला माहित नाही का?
प्रेम आहे ना तर सगळेच करतात, पण तू माझ्याशी लग्न करशील ना? कारण की <laughs> आपल्याबद्दल मी खूप या दोन दिवसात खूप स्वप्न पाहिले. आपला राजा राणीचा संसार असणार, तू माझा राजा, मी तुझी राणी, आहे ना?
लग्न हा ल- लग्न करू की, करीन की लग्न, त्यात काही तेव्हा लग्नच करायचं ना फक्त करणार, पण लगेच थोडी करायचे, टाइम आहे की त्याला बराच लय, लगेच लग्न करायचं म्हणून.
हा टाइम आहे, पण आधीच क्लिअर बोलायला बरं असतं ना, कारण की बाकीचे पोरं काय करतात, नुसतं यूज करतात आणि सोडून जातात.
हा
त्याच्यामुळे मला तसं नकोय.
नाही, लग्न लग्न करेल मी, टेन्शन घेऊ नको तू, पण टाइम आला ना बघू आपण. एक काम कर, नंबर दे आता, आता बस की मग आता कवर असं कराय भेटायचं आणि बोलायचं, नंबर द्यायचं.
नंबर देऊ?
हा मग नाही द्यायचा का?
दे, देते माझं. ओके, हं, सेव्ह कर.
काय जानूडी जानू टाकू का बेबी टाकू?
तुला जे तुला जे हवंय ते टाक.
ठीक आहे बेबी. बर चल बाय.
बाय, भेटू नंतर परत.
बाय
हा,
बाय.
कॉल करेन मी तुला.
ओके.
बाय.
आईला.
मानसी ऐक ना, काय करतील काही?
काय करते म्हणजे?
मी आता बघितलं तुला,
काय
जे आता तू करीत होती तिथे.
काय केलं मी?
अरे ती पोरगं खरंच चांगलं नाही अगं. हम्म?
हे बघ, तू मला नको सांगू कोण चांगलं आणि कोण वाईट आहे.
अरे मग तुला नाही सांगणार मग कुणाला सांगणार रे?
कोणाला पण सांग, मलाच का सांगतो?
अरे खरंच, अरे त्या पोराच्या अगोदर दोन तीन अफेअर झाल्यात लागा, का तशी करते तू? तू तुला त्यातून आव
अफेअर असतील त्याचे अफेअर, पण आता तो माझ्यासोबत लॉयल आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे.
बघ मानसी, लोक का अशी बिल असे तर तुला मस्त वाटत असेल तुला लॉयल आहे, पण तुला ऐन वळणावर नाही त्यांनी सोडून द्यावं. परत तुला आठवण होईल की मी तुला खरंच ते चार शब्द सांगितले ते, बरं का?
हम्म. पण मला माहित आहे ना तो तसं काही करणार नाहीये. त्याने तसं मला वचन पण दिलेलं आहे आणि तो माझ्याशी लग्न करणार आहे.
अरे त्यांनी वचन आता पण खूप जणांना दिलं, त्यांनी आणखी एकाचं पूर्ण नाही केलं.
पण तो माझं करणार, विश्वास आहे मला.
मग मी तुला शब्द देतो, ती पोरग तुला एका अशा वळणावर नेऊन सोडणार की तुला नीट घर बी नाही गावणार आणि दार बी गावणार नाही.
तू काय मला आताच नरकुशी देतोय का? अरे तुझं माझ्यावर प्रेम आहे, पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये ना, मग तू का हे करतोय?
आ- तुला तुला मी ही गोष्ट म्हणत नाही की तू माझ्यावर प्रेम कर म्हणून, तुझी इच्छा नाही. मी तुला आणि एकदाही म्हणलं नाही परत तुझ्याकडे आलो का की बाबा तू माझ्यावर प्रेम कर म्हणून, नाही म्हणणार. तुझ्या मी चांगल्या भल्यासाठी तुला बोलतोय मी की त्या पोरापासून तू लांब राहा.
मला कळतं माझं चांगलं कशात आहे आणि वाईट कशात आहे, तू सांगायची गरज नाहीये मला.
असं म्हणू नको परत की आयला त्यांनी मला सांगितलं होतं सोमनाथ ती. हम्म?
तसं कधी होणारच नाही, कारण की मला माहित आहे तो माझ्यासोबत लॉयल आहे आणि तो माझ्या सोबत राहणार आहे, माझ्याशी लग्न पण करणार आहे आणि मी स्वतः माझ्या लग्नात मी तुला बोलवणार. ये मग बुंदी खायला.
पण तुला मी एवढं बी सांगतो, शेवट जाता जाता तुझ्या मनात तो- त्याच्या मनात तू नाही बरं का.
त्याच्या मनात मीच आहे, मीच तुला शेवटचं सांगते.
माणसे आई का का तुला पश्चाताप बनले परत शाळेला मी आजपर्यंत कसलं व्यसन नाही काय नाही का, माझं एवढं चांगलं प्रेम आहे हा, तरी ती मला डावलून त्याच्यासोबत जाते. बरं जाऊ दे विषय, मी त्याला एवढं बी सांगितलं का, पण आईला एवढं टोकार पोराच्या नादी लागून तिचं मला नाही वाटत आयुष्यात चांगलं होईल म्हणून काय. पण जाऊ दे, गेली ना, देवाकडे मी एवढीच प्रार्थना करतो तिचं चांगलं आयुष्य जावं, की तिला बी त्या पोरांनी चांगली साथ द्यावं. पण मला गॅरंटी वाटत नाही.
हॅलो बेबी, you.
लय कामाचा व्याप झाला.
हम्म.
कुठे गेले का नाही मानसी?
मला खूप आठवण येते तुझी.
ए पुरी मानसी,
हम्म, खूपच येते ना.
कोणा संग फोनवर बोलू राहिली?
काय तू कधी भेटणार मला? किती दिवस झाले भेटलाच नाही मला तू.
ए इकडे इकडे.
एक मिनिट मी करते.
किती वेळ हाका मारतोय, काय करतोय ते?
कुठं काय, काहीच नाही.
असं
म- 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 मैत्रिणीशी बोलत होते फोनवर.
म्हणजे आणि एवढा वेळ बाप हाका मारतोय तरी तुला अं, हे नाही?
ते बाबा ते अहो ते कॉलेजमधले नाही का नोट्स, ते तेच त्यासाठी बोलत होते मी.
कसली मैत्रीण आहे पाहू दे. मग लाव ना परत, मला बघू दे ना कसली मैत्रीण आहे तुझी. इकडं मोबाईल दे,
क- क- कशाला बाबा? अहो कशाला उगाच, मी सांगितलं तुम्हाला कॉलेजचं काम होतं.
मोबाईल दे, नाही तर फोन लाव मला. कोण मैत्रीण आहे तिच्याशी बो- पाहू दे, बोलू दे मला.
क- क- कशाला बाबा, मी तुम्हाला म्हणलं ना ते कॉलेजमध्ये ते नोट्स त्याचं काम होतं म्हणून फोनवर बोलत होते मी.
सांगशील का गोडीत?
अहो बाबा सांगते ना मी तुम्हाला खरं तेच.
मग? दाखव दे.
अहो बाबा काय होतं, मी माझ्या डाऊट घेता का तुम्ही?
मग मग
मम्मी बाबांना सांग ना ग,
काय झालं?
अरे ते किती वेळच मी हाका मारतोय मोबाईलवर, हॅलो हाय चाललंय काय रे?
मला ते म्हणतात की अहो
तुम्ही पाणी मागितलं होतं ना?
हम्म?
अगं मम्मी तू सांग ना ग बाबांना, हे जाऊ तिकडं.
तिचा मोबाईल घे, मोबाईल घे, ऐक, मोबाईल घे आणि बघ कुणाचा फोन येते.
अगं मी म्हणलं ना मैत्रिणीच होता निशाचा. मम्मी
मग पप्पा काय खोटं बोलतात का?
अगं मग मी सांगते काय नोट्स बद्दल बोलत होते मी.
अरे मग दाखव ना तुझी मैत्रीण.
दाखव ना मग.
काहीतरी घोटाळा तुझ्या पुरीचा.
नाही ओळखते मी निशाला, दाखव.
नाही नाही
दाखव ना, दाखव ना,
अरे सांग ना कोण आहे ती.
नाही.
हम्म?
दाखव ना, दाखव ना, दाखव दाखव.
हम्म.
बघ
काय नाव आहे अनिकेत का?
शी मैत्रीण तुझी.
आता फोन आलेला आहे. कोण
त्याला मग
अरे ते ते पोरग का इथं भोवताली चक्कर मारत होते तोच अनिकेत ना?
आहे? कोण आहे?
हो मित्र आहे माझा बाबा.
हो.
मित्र आहे. अरे साऱ्या दुनियाचं नालायक आहे ते, माहिती आहे का तुला?
हे बघा, हो तासभर झालाय बोलतीये हो टायमिंग.
हम्म? किती टोकर आहे माहिती तुला पोरग ते. अरे त्याचे कपडे, त्याचा अवतार, काय करते अरे ते, हम्म?
हम्म
लाज कशी वाटत नाही आपले आई बाप, आपले स्वप्न काय यार, शाळा शिकायची, कुठतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचं, आणि हे धंदे काय शिकणार आहे तू?
कसला
अहो नाही बाबा, तुम्हाला जसं वाटतं तसं नाही, तो खूप चांगला आहे हो तो.
ते किती भंगार पोरग आहे.
एक मिनिट, तुझं काय आता?
अहो खरंच चांगला आहे तो.
खरं सांगू खोटं सांगा येऊ?
तू का आला? तुला काय नेहमी मध्ये मध्ये
अय थांब बोल.
ए थांब, काय झालं भाऊ बोल.
मी तुझ्याला का चांगल्याचा विचार करतो, वाईटाचा विचार नाही करत तुझ्या मी.
काहीतरी कानावाल्या दिसते त्याच्या. काय म्हणतो बोल ना.
तू आज किती जरी माझ्यावर रागावून जरी बघितले ना तर मी तुला त्या वाटावर जाऊन देऊ शकत नाही.
हम्म. अरे बस.
तो चुकीचा मार्ग आहे तुझा मेन म्हणजे.
काय नेमकं चाललंय, काय झालंय?
काय नाही हो बाबा, तू पण काही पण उगाच उलट सुलट काही बोलू नको. तू निघ, तुझं काही काम नाही, निघ तू जा.
हो माणसं
ए थांब, सांग काय झालं, सांग खरं.
हे बघ, ए, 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 दहा भाडचिरीन.
काकू तुम्हाला वाटतं मी खोटं बोलत आहे?
अरे बोल काय झालंय ते.
काय झालं सांग, स्पष्ट सांग आता. काहीच आणीला भिवू नको.
हा गबास.
हिला आहे ना, हिचं दहा भाडं चिरीत असतोय मी.
आणखी तुम्हाला माहिती आहे ना?
हा ते तेच तेच मग अरे हिला मग
तुम्हाला हाणणार, तुम्हाला हाणणार म्हणलं होतं तात्या अगोदर. तुम्हाला मी हाणायसाठी नाही आलो तुला.
तेच चाललं होता फोन.
तुम्हाला समजून सांगायचं असलं तिला सांगा, तुम्ही हाणलेलं मला बी आवडणार नाही.
हा ठीक आहे ठीक आहे सांग
बरं तू सांग तर आम्हाला काय झालंय, काय बघितलं?
तुम्ही तुम्हाला हाणावं म्हणून मी आलो नाही तर मी जातो
बरं सांग
काय काय झाले सांग.
माघारी सांगायच्या.
सांग.
त्या वाईट पोराच्या पोरांना नाद लागली माणसं. मला फक्त वाटतं त्याच्या त्या त्या चक्र गुतव नाही म्हणते.
अरे हिला फास्ट
वाईट नाही येतो मग काय तुझ्या नादी लागायला पाहिजे होतं?
दहा भाड चिरीन, तुला काय माहिती आहे वाईट आहे का नाही?
तात्या मी सांगतो, मी स्वतःहून माणसाला विचारलो होतं, मला आवडती म्हणून, पण ती मला नाही म्हणली. मी विषय सोडून दिला, मी शब्द तिला परत बोललो नाही. पण तिला मी एवढं बी सांगितलं की ती पोरगा वाईट आहे म्हणून.
तर
त्याच्या आतापर्यंत तीन ते चार मुलींना तिने धोका दिलाय आणि आतापर्यंत एक पोरगी ती प्रेग्नेंट बी राहिली होती त्याच्यामुळं, आणि तिला सोडून दिला ऐन टायमिंगला त्यांनी.
काय दिलं घे ऐक अजून बी
आणि तुम्हाला खोटं वाटलं ते बघा,
काय करत रे पोरींला?
काय
हो का मंदिराच्या मागे ते दोघं
और
काय
काय कोण आहे कोण आहे
बोलत उभं राहिले होते.
बघ
तात्या तात्या
ओ बाबा
कोण आहे कोण आहे कोण आहे हं?
तुम्हाला हाणाय ना त्याने. हो तात्या तात्या हाण नका, हाण नका तिला,
तूच बघ.
कोण आहे हे?
हाण नका.
नाही नाही,
हे ह्याच्यासाठी जाते शाळेला?
हा तो
हिचं आहे ना शिक्षण बंद करायचं आजपासून.
चुकलं,
शाळा बंद.
नाही
नको ना बाबा,
काय चुकलं?
शिक्षण बंद.
शिक्षण नको
तात्या
तुझी शाळा बंद.
ना बंद करू माझं.
मग काय करायचं तुला? मोक्कर सोडायची याच्या त्याच्या गळ्यात हात घालून फिरायला?
तात्या तात्या काकू ऐका, ती तिची शाळा नका बंद करू.
नाही.
ती तिथे पोर
ऐक ना, तुला काय सांगायचं तू सांगितलं, आता हिचं काय करायचं ना आम्ही ठरवू नवरा बायको.
अहो काकू बरोबर आहे, ठीक आहे मान्य, तिची शाळा बंद करू नका. तिला चूक समजली ना ती तपली सुधारून घेईन.
अरे ते किती टुकार पोरग आहे, व्यसनी पोरग आहे. नाही नाही ते चाळे त्या पोराला.
काय काय यार, गावात राहते ना, सांगत नाही का तुला कोण मैत्रिणी मित्र काय असं हे काय लायकीचं पोरग आहे, काय धंदे करते, आणि त्याच्याशी प्रेम करू राहील कशाला बळबळ एवढी अशी त्याच्या वागण्या हिंडण्या फिरण्याला, गुटखा खाऊन थुकण्याला?
तिला पण तिला माहितीये ना,
अरे प्रेम प्रेम
अख्ख्या गावाला माहितीये.
प्रेम कर
कशाला म्हणतात माहिती का तुला?
कर.
नीट आपल्या लायकीचं बघायचं ना, काही असलं एकी नेऊन तुला देव.
तुझं आहे ग खरं प्रेम, पण ते पोरग प्रेमाच्या लायकीच नाहीये, कळलं का?
पण नाही, तुम्ही एकदा त्याच्याशी बोलून बघा ना.
काय ते समोर आल्या होय ना, उलत पालतच करीन त्याला मी. माझ्या समोर उभा राहायची सुद्धा त्याची लायकी नाही.
लायकीच नाहीये त्याची.
भंगार आहे एकदम. पण सांगितलं नाही म्हणशील परत. काय होत अरे, होतात ह्या तरुण पुन्हा चुका, पण ह्या अशा इतक्या किमान चौकशी करावं, हे काय आहे, कसं आहे, काय खातंय, कुठं राहतंय.
मग काय,
कुणाच फोन रे?
ए परत त्या डुकराचा फोन आहे, धर बोल.
बोल.
हॅलो,
हॅलो, ए, अरे कुठे आहे बाळा तू? भेटायला येणार होती तुम्हाला आज इथे गार्डन मध्ये येऊन बस.
ते ऐक ना अनिकेत. हॅलो,
बोल बोल बोल.
बोल.
घरी येन माझी आई बाप माझ्या शेजारीत म्हणा, बोल.
हा बोल.
ऐक, मी घरी आहे, माझे मम्मी पप्पा शेजारी आहे आणि खरंच तर इथून पुढं नाही का तुम्हाला फोन नको करू, काहीच नको करू.
होय. समजलं घरी?
हा.
घरी समजले? फोन ठेव तू, परत फोन लावू नको मला. ठेव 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 फोन, परत लावू नको अजिबात.
काय ठेव? हे बघ, माझे स्वप्न खूप मोठे.
ठेवला.
ठेवला, कट केला फोन.
स्वप्न सांगाय निघाली टुकाराला. अरे त्यांना फक्त पुरी
बाबा, मला
डुकार आहे तर घाणच खाणार ना.
लागत आहे.
ना खरं तर बाबा हा फोन पण नको, मला काहीच नको, पण मला खरंच माफ करा, माझी खरंच निवड खूप चुकली.
हा, फोन नाही द्यायचा हिला आजपासून.
कारण मग येडीच का हं? असं नाही करायचं. तुला म्हणते मी, मला मोठं व्हायचं, शिकायचं स्वतः. अरे असे स्वतःचे पाय तोडू राहिला तुम्ही, स्वतःच्या पायावर नाही उभं राहणार असल्या भानगडीत पडले हो.
तुझं शिक्षण बंद होणार होतं माहिती का?
बरोबर आहे का आई तुझं? माझा पाय घसरला ग चुकून.
आणि आणि
आजच्या नंतर अशा फालतू गोष्टी करू नको. तुझं शिक्षण कर पूर्ण. तुझं शिक्षण पूर्ण झाल्यावर वडील तुला चांगला मुलगा बघून लग्न करून देतील तुझ्या लायकीचं.
बरोबर आहे बाबा.
हं.
आई, मी खूप शिकणार, मी खरं तुमचं नाव खूप मोठं करणार, मी असं धुळीला नाही मिळवणार.
नाही, बरबादी कधी होती पोरींची माहिती आहे ना? असं काही चुकीचं वागलं की रागाच्या भरात भेटल तसा काळा मुंगळा लंगडा पांगळा पेताड खाताड कोणाच्या बी हवाली केलं जातं पोरींला, आणि मग त्यांची बरबादी होती, मग
मानसी,
अगदी बरोबर.
आत्महत्या.
तुला मी म्हणलं होतं का ना त्यावेळेस, सांगितलं होतं का रस्त्यावरती येऊन, तुला माझ्यावरती विश्वास नाही बसला. आला का ना आई बापांचा आवाज येतात, त्यांनी डायरेक्ट तुझा विषय म्हणले का नाही मला मला तो नाही आवडत, म्हणजे विषय बंद कर म्हणता मग.
बरोबर.
तर मी किती वेळा सांगितलं होतं?
हम्म.
ऐकत जाऊ तू, तो तो प्रामाणिक मित्र आहे ना तुझा,
हम्म.
माझ्या मनात तुझ्याविषयी काही वाईट विचार नव्हता, मी तुला चांगले विचार आणि तुला सांगायला आलतो.
सांगितलं ऐकत जायचं जरा.
त्यावेळेस तू समजून नाही घेतलं म्हणून मला हे टोकाचा निर्णय घ्यावा लागला, माहिती आहे का?
चांगल्या माणसाची शिकवण अशी असती आणि वाईट माणसाची बघितलं ना, कोणतरी चांगलं म्हणतं का त्या पोराला?
बरोबर आहे तुझं.
हं? आणि आता वडिलांनी सांगितलं तसं करायचं आणि परत असले धंदे नाही करायचे
जावा.
चालेल,
काय?
हम्म.
मी येतो म्हणून.
चल चल चल, अभ्यासावर लक्ष ठेवायचं.
हम्म.
अभ्यास, परीक्षा, शाळा, हम्म नोकरी लागेपर्यंत डोक्यात काही आणायचं नाही. परत दिसलं ना, परत तुला न विचारता नवरदेव हजर असेल आणि तुझ्या डोक्याला बाशिंग असेल. हम्म समजलं?
दुसऱ्या चुकीला माफी नाही.
चल, झाला एक स्वयंपाक?
ठीक हो.
वाढ. तू जेवली का?
नाही.
नाही नाही, वाढते तिला पण जेवायला. चल बाई.
परत जर असं दिसलं तर पोटात घालून हाणण्यात येईल.
अरे मी तुला म्हणत होत, मी हिला काय म्हणत होतो माहिती का, सोमाला म्हणा नाही मला तू पण.